या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
सोलापुरात पुन्हा वैद्यकीय क्षेत्रातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्येनंतर पुन्हा एका अठ्ठावीस वर्षीय अविवाहित डॉक्टरांनी केली आहे आत्महत्या. चाकूने हातातील नस, गळा कापून संपवलंय जीवन. नशा, ड्रग्ज, तणाव आणि यातूनच कबीर सिंग, उडता पंजाब की आणखीन काही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येतून सोलापूरकर सावरत असतानाच पुन्हा एका अठ्ठावीस वर्षीय अविवाहित तरुण डॉक्टर आदित्य नांबियार, राहणार मुंबई, सध्या होटगी रोड रघुजी हॉस्पिटल जवळील द्वारका पॅराडाईज अपार्टमेंटमध्ये आपल्या बाथरूममध्ये चाकूने मनगटातील नस व गळा कापून आत्महत्या केल्याने पुन्हा एकदा शहर हादरले असून वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलची टीम जेव्हा घटनास्थळी जाऊन परिसरातील नागरिकांशी विचारपूस केली तेव्हा धक्कादायक माहिती डॉक्टरांबद्दल मिळाली आहे. मयत डॉक्टर आदित्य नांबियार हा स्वभावाने तर खूपच छानच होता, मात्र त्याला व्यसनाने जडलं होतं. तो अनेक प्रकारचे व्यसन जसे की दारू, ड्रग्ज घेत असल्याची कुजबूज मित्रमंडळीमध्ये होत होती. मयत डॉक्टर हा लॉन्ड्रीसाठी कपडे देण्यासाठी आमच्याकडे यायचा तेव्हा तो प्रेमाने बोलायचा, आमची विचारपूस करायचा. डॉक्टरचा स्वभाव पाहून आम्हाला वाटलं नव्हतं की तो असा टोकाचं पाऊल उचलेल. घटनेची माहिती कळताच आम्हीही सुन्न झालो आहोत साहेब. सदरची घटना ही सकाळच्या सुमारास उघडकीस आली. सकाळी सकाळी अपार्टमेंटमध्ये मोठा आवाज आला, बचाव बचाव, आणि यानंतर जे नको व्हायला होतं तेच घडलं अशी माहिती सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलला मिळाली आहे. दरम्यान मयत डॉक्टरचा बाथरूमचा दरवाजा जेव्हा उघडला तेव्हा डॉक्टर हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसून आला आहे. हे दृश्य पाहून अंगावर काटा आल्याशिवाय आपल्याला राहणार नाहीये आणि हे दृश्य आम्ही दाखवू शकणार नाहीये अशी तेथील परिस्थिती होती. संपूर्ण बाथरूम हा रक्ताने माखलेला होता. शरीरावर फक्त डॉक्टरच्या एक पॅन्ट आणि साईडला एक चाकू पडलेला दिसून आला आहे. डॉक्टरने पार्थिव डॉक्टरचे पार्थिव शरीर सध्या पी एमसाठी सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. नेमकं डॉक्टरने टोकाचे पाऊल का उचललं? नशा, मानसिक तणाव की आणखीन काही, हे पोलिसांच्या सखोल चौकशीनंतरच स्पष्ट होणार आहे. पाहत रहा सोलापुरी कट्टा न्यूज.